नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं Chaitali's Recipeमध्ये. आज आपण बनवणार आहोत केळीचे वेफर्स. त्याचं झालं असं की माझी बहीण आली होती अलिबागवरून. तिने तिच्या दारापुढे लावलेल्या ज्या केळी होत्या त्या कच्च्या केळी होत्या, तिने त्या खास आमच्यासाठी आणलेल्या होत्या. तर मी म्हटलं पिकायला ठेवूया, पण मुलांचा एवढा दम कुठे बसतो. पण मुलं म्हणत होते की आई तू याचे वेफर्सच बनव. तर चला म्हटलं वेफर्स बनवून बघूया. मी कधी वेफर्स केलेले नाही, पहिल्यांदा ट्राय करत आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. केळी मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते केळीचे आपण आता साल काढून घेत आहोत. मला ह्यानंतर कळालं होतं की हाताला आधी आपण तेल लावायला हवं होतं. एक केळी कापून झाली, त्यानंतर मला समजलं की आपण इथे तेल लावावं. त्याच्यानंतर मी हाताला तेल लावलेलं होतं. तुम्ही बघू शकता सालं अगदी जाड असल्यामुळे चाकूने अगदी जोरात ती काढावी लागत होती. तुम्ही बघू शकताय इथे मी सालं सगळी काढून घेत आहे एका केळीची आणि त्यानंतर आपण दुसऱ्या केळीचे देखील इथे साल काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता केळीचे साल खूप जाड आहे. अशाच पद्धतीने मी दोन ते तीन केळींचे इथे साल काढून घेत आहे. फक्त इथे मी तीन केळींचे सालं काढलेले आहे, कारण की ते जास्त वेळ ठेवलं तर केळी काळी पडत होते. म्हणून म्हटलं चला आता पहिले आपण ते सालं काढलेली केळी ते आपण पहिले त्याचे चिप्स बनवून तेलात तळून घेऊया. सायमल्टेनियसली मी इथे साल देखील काढत होती आणि केळीचे वेफर्स देखील मी करत होते. इथे आपण किसणी घेतलेली आहे. किसणीला मी थोडंसं तेल लावलेलं होतं. तुम्ही बघू शकता आता छानपैकी असे गोल आपा आकाराचे आपण इथे कापून घेणार आहोत. उभे देखील मी इथे कट करून तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीने उभे देखील वेफर्स खूप छान होतात. तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीने मी अगदी हळूवार करत होती, कारण की खालून त्याची फ्लेम माझ्या हाताला लागत होती. त्यामुळे अगदी हळूवार हाताने आपण इथे केळीचे वेफर्स इथे पाडून घेतले. बघू शकता किती छान झालेले आहेत आपले वेफर्स. मुलांना तर दमच नसतो, जोपर्यंत आपण केळीचे वेफर्स काढतोय तोपर्यंत मुलीचं चालू होतं मम्मी मला दे, मम्मी मला दे. तुम्ही बघू शकता केळीचे वेफर्स किती छान होत आहेत. अगदी हळू बारीक गॅसवर करायचे असतात हे वेफर्स. सुरुवातीला आपण जे वेफर्स टाकले होते ते पहिली बॅच आपली इथे झालेली आहे. आता त्याचबरोबर केळीचे वेफर्स जिथे होत होते त्या साईडला मी सालं देखील काढून घेत होती आणि आता आपण त्याच पद्धतीत दुसरे देखील वेफर्स इथे टाकून घेणार आहोत. मी इथे उभे वेफर्स कापून घेतले होते. मला उभ्या आकाराचे छान वाटत होते. मार्केटमधून आपण आणतो ना त्या पद्धतीमध्ये मला वाटत होते, त्यामुळे म्हटलं चला आपण उभेच कापूया. उभेच मी इथे किसलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि हे देखील मी इथे बारीक गॅसवर फ्राय करून घेत आहे. तेल छान तापलेलं होतं त्यामुळे वेफर्स अगदी पटापट होत होते. अशाच पद्धतीने मी सारे वेफर्स करून घेतलेले आहेत. आपले वेफर्स अगदी छान झालेले आहेत. तुम्हाला इथे मी त्याचा आवाज देखील ऐकवत आहे. तुम्ही बघू शकताय आवाज कसा येत आहे. अगदी झटकीपट होणारी वेफर्स आहेत हे, तुम्ही देखील करून बघू शकताय, मुलांना खूप आवडतील. त्यामध्ये आपण थोडंसं इथे मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडंसं आपण इथे तिखट टाकून घेणार आहोत. केळीचे वेफर्स बनवतानाच आधी आपण याच्यामध्ये मीठ आणि पाणी मिक्स करून टाकलेलं असतं, ते तेलामध्ये सोडायचं असतं. पण मला थोडी भीती वाटत असल्यामुळे मी तेलात पाणी नाही टाकलं. आपण असं देखील करू शकतात, खूप छान टेस्ट होते. तुम्ही बघू शकता आता सर्व मी इथे प्लेटमध्ये मी काढून घेत आहे आणि अगदी छान क्रिस्पी झालेले आहे.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. बऱ्याचशा ताई अशा आहेत की ज्या सबस्क्राईबच करत नाही, फक्त व्हिडिओ बघतात. सबस्क्राईब करायला काय होतं, एक सबस्क्राईब प्रत्येक स्त्रीसाठी एक तो खूप महत्त्वाचा आहे, एक लाईक आणि एक सबस्क्राईब. तुम्ही बघू शकता वेफर्स किती छान झालेले आहेत, आवाज देखील त्याचा मस्त कुरुम कुरुम येत आहे. चला तर मग भेटूया लगेच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.